चला
बघा खाली आंबे पडले काय पिकलेले.
कुठं आहेत? पिकलेले आहेत का आंबे? पिकलेले?
काय पिकलेले बघा ना.
हं.
काय खराब.
राम राम. अरे बंटी, काय चाललंय? <laughs> लय दिवसांनी भेट झाली तुझी.
चला पुढे पुढे चला ना.
चला चला चला, कुठं मला दाखव, कुठं कुठं जायचं?
काय
मामाने सगळे आंबे.
आंबे, चला या या.
हां, थांब थांब थांब.
वर नाही हो, वर पडलेले असतील आंबे.
हा, चल आंबे.
इथं पण आहे आंबा मला.
सगळे आंब्याचे आहेत, कुठे बी आण.
हम्म.
लय मोठे आंबे. पडून.
तू दुसऱ्या शेतात नेशील बरं का मला. काय सगळ्यांना घेऊन येऊत ना, थांब.
इथं सगळे आंबे झाड. फक्त एक दोनच तर आंबा. बघा.
अरे, पिकले नाहीत ना रे?
पिकलेले आहेत.
पहाड आहे का?
इथं बघा मधुमक्खी.
काय काय
मधुमक्खीचं छत्त.
झाडायचं का मोहळ?
किती आंबे आहेत बघा.
होय.
बघा.
ही काहीच आंबे नाही, त्यावरती पाणी नाही.
हां, पाणी नसल्यामुळं.
पाणी नसल्यामुळं खूप फरक पडलाय.
एवढे एवढे पण ह्याला येलेत बघा.
हम्म.
पिल्ल कुठून गेलेले रामफळ आहे.
हां हां हां.
एक दोन आहेत पिकलेले, तेव्हा काढायचं म्हणलं पण काढतच नाही.
सीताफळ तोडून काढले ना तुम्ही?
हा.
कुठं होते?
इकडं इकडं इथं.
हां.
सीताफळाची बाग.
हे आंबा.
बाग.
हम्म. अरे योगू.
तेव्हा काही आंबे आहेत का?
हां, म्हणजे असे झुकलेले खाली.
एवढा आंबा. झुकलेले.
वजन.
हो, ओझ्या.
हाताचे आंबे.
नुसते घड्याच्या घडच, दोन आणि तीन आंब्याचे नाही.
थोडे छोटे छोटे असतात.
योगू, यार किती येते घड?
त्यावेळेस योगूचे फोटो काढले होते, ते झोपून खायचा आंबा जाग्यावर.
हां.
झाडावर.
झोपी जायचं आंबा खाऊन. लय मजा.
योगू पहाड लागला नाही?
असतेत काही
का लागला?
हां बघ, पहाड लागलाय.
लागलेत काही. हो, चांगला लागलाय.
हां, कुठे कच्चा आहे ना?
हो, कच्चा नाही, काय पिकलेलेत, पाड लागलेले काही.
हां, इकडे बघ ना, इकडे इकडं.
हे आमचे गाईड शिकवणारे, आमचे गाईड.
हां, हे बघ ना.
हां,
हां, हे रामफळ संपले का?
रामफळ आहेत ना एक दोन. हो का, पण काय चिमणी खाते. तुम्हाला माहिती का इथे उल्लूचं झाड पण होते.
उरलूच
उल्लू मेलाला.
कुठं?
पुढे बघा, इथं पण आंबे.
अरे योग, हे पिकलेले नाहीत का? खराब आहेत काय हे?
इथं पिकलेले. हे आंब्याचं मोठं झाड आहे, इथं लय पिकले. इथं इथं ह्या झाडावर इथं आंबे पिकले.
कुठं? हां,
हा बघा बघा बघा, इकडे या, बघा काय, इकडे या बघा.
कुठं? मग तू कधी येतो असंच का इकडेच असतोस?
नाही,
बघा
हां,
इकडंच
मामा,
बर.
जायचं आपलं, 2-4 दिवस थांबायचं, 5-6 दिवस थांबायचं, वापस इकडे यायचं.
हां, मुक्काम इथं असतो?
हां.
हां,
मामा इथे
काय
एवढं एवढं झाड
कुठे?
बघा,
बरं बरं.
हां, आपण ह्याला वेगवेगळे का आंबे?
एवढं झाड आहे. हा, हे 3-4
होय, कलम केलेलं आहे का?
हां, 4-5 नंबर.
नमुन्याचे आहेत.
इथं एका झाडाला 2-4 प्रकार आहेत.
कोणतं?
त्याला 5 का 6 प्रकारचे आहेत.
घरच्या घरीच केलेले आहे त्यांनी सगळे.
हां.
पप्पाच करतेत घरी कलम.
कलम करते
हम्म.
काय इकडच्या केलेले आहे.
इकडं मागच्या बिहाला होते पण त्याला राहिलेच नाही म्हणून.
त्यांना म्हणलं करून घेऊ घरच्याले तर घरच्या झाडाला कलम.
काय
कोणत्या ते मोठ्या झाडाला का
हा
म्हणलं होतं ना करतो.
करायचं का आता? पावसाळा,
आता छान फुटलं.
हो,
पाऊस पडल्यावर, पाऊस पडल्यावर जमतं.
अरे अलीकडलं रामफळ कापलंय का
करूच.
आता नाही, जूनच्या नंतर करा.
तर ते छान फुटलंय.
हो ना, पावसाळ्यातच.
हां.
हां, जून पाऊस.
अरे ह्यांचं झाड मोठं आहे,
काय रामफळाला बी उतारलाय,
हम्म.
एखादा फाटा करावा लागेल.
कोण खातय मग खातय कोण येता जात.
एखादा जास्त नाही.
हा, यांचं झाड म्हणजे मोठं झाड आहे.
फेकॉल बाबा, फेकॉल आहे ना मग.
नाही नाही, मग त्या 2-3 फाट्याला करायचे ना,
हा,
वेगवेगळे करायचे.
कारण ते सध्या जे आहे ते टिकत नाही.
ते आंबा म्हणजे देठाला टवळ कच गोड
हां,
असं आहे का?
आहे आंबा पण देठ
टिकतच नाही.
मलगोबान किशे करायचं, दशरी बी जमतंय.
दोन हात पाय. आता ते आमच्या शेतात तिथं पलीकडे थोडस
हे असं बारकं झाड नाही, दोन चार फांद्या मोडल्या आणि केलं की झाड चांगलंच
पाणी पाणी दे प्यायला.
फ्रेश पाणी आणते.
येतंय. छोटं झाड असल्यावर.
बाटलीत असं बॉटल
बंद कर आता योगू.
ते कांदा ते तरी विकत असतील विकायलाच कुणी नाही आता. पण हे शेत करून काय फायदा आहे?
मग
काय घराचा फोटो, वखाराचा फोटो काढा.
हां. <laughs> मस्त आहे ना, मस्त आहे. हे आंबे पडलेले का असे काढलेले आहेत?
करून नाही होय अंदा.
हे गरमसाठी ठुलता
नाही रे.
भाकरी केलं काय
सगळं. हो, भाकरी चटणी सगळं भाजी आहे.
हां, ते पाहुण्याचे तर आलो ना माळेगावला, इकडे कळंबच्या.
लय मोठे आंबे सापडले आज.
हां हां,
मुलं खातात, स्वतःच खातात ते ना.
हो हो.
बर बर बर. हो हो हो, बघितला ना मेसेज. हां हां हो.
म्हणजे त्यांचं
काय?
ते काय शेगडी लावायला तर मग त्या शेगडी नको लावू, चुलीवर कर, मजा येते या.
हां, चुलीवरचाच खरा स्वयंपाक.
त्याला झालं महिना दीड महिना झाला चुलीवर.
बाईच्या हातची भाजी मला आवडती.
हां.
हे बघा, तिथं भाजी काढून आणायची, जाऊन वांग्याची भाजी करायची.
मी कधीच भोपळ्याची भाजी खाल्ली नव्हती.
ते लई छान लागते ताजं ताजं.
तिथल्या लगेच मिरच्या आणि तीच इथं.
एक वेळेस आलते तर मामा होते मोठे, मामाने दोन तोडून आणले आणि बाईला म्हणले हे कर, तर इतकी छान झालती.
हा. ते अहो ताजं ताजंची चव वेगळी, आपण बाजारातून आणणार आणि त्याची चव वेगळी.
योगो योगो, जाळ घाल ना मग तिथं, जाळ घालावं लागतं चुलीत, नुसतं बसायचं नाही.
लय गरमी होईल इथं.
काय गरमी होईल. <laughs>
इथं थांबलं तर लयच गरमी होते राव. हे खराब आहे.
चला धुवा हात, आता झालं.
हे बटन सापडलं मला काय तर.
घे तिकडं, चला.
कशाच?
क्लिक करू का असं?
हे घ्यायचंय का तिकडं पोरायला?
काय राहू दे खिश
पहिला वाले.
हो हो.
माझ्याकडे.
दाबतो दाबलो.
बंटी.
निघलं काय?
बंटी कुठे गेला?
मामा मामा जेवले का?
हे सगळे पहाड आहेत का?
मामा होता तिकडं.
होय,
आंबे तरच.
थोडं थोडं.
झाडाचेच आहेत का?
हा, कुठे हे पालच आहे की हे काय?
आता ह्याला वाट्या घ्याव्या लागतात ना ती भाजी.
ते योगून खाल्ला काय?
हे योग वाटाणा खाल्ला काय का? हा, कोणी खाल्ला मग?
ए हां,
त्यानंच खाल्लाय. वाटाणा त्यानंच खाल्ला असेल,
त्याला धरा हात
ए,
त्याचा विषयच नाही.
काढा बाई.
मी आताच नाही आणलं, मगच आणले.
अय्यो, बाई मला लक्षात नाही आलं.
तस करायचं नाही योगो, बरं का? ए योगो,
त्या झाडाखाली आलं तर
आता आम्ही आमच्यातल्या सारखं ठेवलं.
ते का?
अलीकडच्या झाडाखाली.
राहू द्या, काय करायचं
काय नाही.
ती गाडी लावली.
काय झालं?
त्याच्यावर आहे. ती कढई ठेवली मी घ्यायला सोबत तिकडं.
लय गरमी होती तिथं, लयच गरमी होईल असेल. थांबा ना, आंबे घेऊन जाऊ सोबत.
थांबा थांबा, ती घेते मी.
योगो, ए योगो, कोंबडी वगैरे आहे काय कधी बघ ना.
काय? नाही.
नाही का? होय,
अगोदर लय होत्या, मला चापट पण मारली.
त्याला चापट मारली.
कोंबडी ना
तिचा पिल्लू होता.
लय ओरडत.
चापट मारली, धरायची ना तिला मग, तिची गचसुरी पकडायची ना.
हा धर. ए धर इकडे.
अहो काय केलं
पिलू धरलं तिथं.
त्या हौदाच्या पलीकडे
नाही वा.
हां.
ते हात धुवायला गेलता आणि ते कोंबडीचे पिलं खेळत खेळत गेले.
हा
हां.
त्यानं एक उचललं कोंबडीचं पिलू की त्या तुटी खाली धरलं, ती वरडायले.
ते जास्त खाणारच नाही तुम्ही.
हां.
धुतो म्हणला ह्याला आता.
तिथंच
थोडे आंबट.
चिखलातून निघालेलं, त्याला वाटलं धुवावं त्याला, ते लागलं वरडायला.
हां. हां. आली असेल खूप.
आली कोंबडी पळतच.
तिला एक खप्पायला गालावर.
नाही काय झालं, कोंबडी होती ना, मी अगोदर हाता का
गरम आहे का?
गरम
पाणी
नाही, ते काळी.
नाही, काळा भात होतोय.
पडलं गेलो इथं, कोंबडीचं पिल्लू आलं.
हम्म.
मग मी ह्याला फक्त शिवलं की हिला हिच्या आईला वाटलं हिला मग आता घेऊनच जाते.
हम्म.
मागा लागली, मग शेतातून पळाली ती नुसतं.
हे बघून एक टाका धुवायला.
गालावर पायानं सटका दिलता.
पकड घेऊन ये रे इकडे उतरायला.
अरे योगू, कंटाळा आला काय? कंटाळा आला?
पाणी
दमलास का योगू?
ही जी खाल्लेलं त्याच्यात आपण ते गोळ्या बिया टरफल टाकता येत ना, मोठं असतं.
भूक लागली मला दमून.
भूक लागली?
नाही, पाणी
भाकरी आणली नाही पण.
काही ते एका साईडला टाकता येतील ना तुमचं इथे.
नाही, हे काही होते बसतो माझं सगळं मुंगळी होते हे प्लेटमध्ये टाकावं लागेल हे सगळं. म्हणून मोठं टोपलं असलं ना की आपलं आंबे जे खातो त्याच्यात टाकता येतात ना, टाकता येतात आपलं परत.
आंब्याचा रस बनवला असतो.
ते काहीतरी होत पाणी मग थोडं असलं तर टोपल्यात असलं थोडं.
थोडं नाही, धरलेलंच आहे ते जितकं लागेल तसं.
इथं ठेवून याच्यावर डब्बा नाही तर तिकडे
तिथं नाही माणूस बसतोय, सगळं मुंगळं होते तिथं गाणं.
डब्यावर ठेवून नाही असं करून.
म्हणले काल म्हणले तू येईलीस म्हणून राहिलाय ते.
हा, त्याच्यात आपलं सगळं धुता बी येते सगळं होतं.
काय खायला?
पापडी
काही बी खाता येते.
बसा ना
होय, तर भाजी भाकर खाऊ वाटत नाही.
हां.
मामा,
हां.
पत्र दे सगळे.
बसा.
अरे मला नाही भूक रे.
हा बसा,
ये शिकडून
अरे भूक नाही.
हा बसा.
आपल्या हे ये इकडून ये.
कुठं बसायचं?
इथं
भूक नाही मला.
एखादच असते का जेवण?
ये ना इकडून.
एखादं.
बसा आता, मी नाही बोलू. मी जेवण करायला बघा.
बसा.
भाजीत काही भाजीत पडेल.
नाही राव.
चमचा शाबू चमचा ठीक आहे.
योगू, शेतात जेवायला मजा येते ना?
हम्म.
हां,
कुणाला मला वय ग माहिती चटणी कशाला ग मला
नाही येत.
नाही येते योगूला मजा.
खाऊच
जरा हिरवळ पाहिजे.
मला पण.
यावेळेस पाऊसच नाही ना.
आणले ना ते टाका.
तुला घे.
त्याच्यात पाणी टाका म्हणजे मग टाकतं.
बाबू.
नाही, व्हिडिओ घेले.
हात महोत्सव घ्यायला.
नाही.
थोडा कसा असतो ना थोडा
पाडला
झाड लावलेलं
पण हे ऐकलं.
आणि संख्येत झाड लावले आंब्याला नुसतं आंबे लागले.
चला तिकडे चला ना, तिकडं आंब्याकडे.